आपल्यासोबत आहेत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कर्तव्य दक्ष निलेशजी तांबे साहेब आपल्यासोबत आहेत. तांबे साहेब, आज आपण महारक्तदान शिबिराला भेट देत आहे. सामाजिक सलोखा जपण्यासाठी आपण आपले पोलीस बांधव आपण अहोरात्र प्रयत्न करत असतात. काय सांगणार आजच्या दिनी जनतेला साहेब?
आजचा दिवस हा खूपच आनंदाचा दिवस आहे. आज आपण ईद ए मिलाद उन नबीचा हा उत्सव खूप आनंदाने साजरा करतो आहे. या अशा अ, पाक मोक्यावरती मिजान ग्रुप आणि मुस्लिम युथ फाउंडेशन यांच्यातर्फे आज इथे भव्य अ, स्तरावरती रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने लोकांनी आपला प्रतिसाद दिलेला आहे. तरुण पिढी पुढे येऊन रक्तदान करत आहे. तर अ, आजच्या या आनंदमय दिवसाच्या अनुषंगाने आमच्याकडून स्वतः वैयक्तिकरित्या तसेच संपूर्ण बुलढाणा पोलीस दलाच्या वतीने आपण सर्वांना खूप खूप शुभ शुभेच्छा आम्ही देतो. अशाच रीतीने नवीन नवीन उपक्रम आपण अ, या मिजान फाउंड आणि मिजान ग्रुप आणि मुस्लिम युथ फाउंडेशनच्या वतीने राबवणार आहोत पुढे देखील, अशी अपेक्षा आम्ही बाळगतो आणि परत एकदा खूप खूप शुभकामना तुम्हाला आम्ही देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.